नमस्कार, जे के किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मालपुआची अशी रेसिपी बनवणार आहे. बघू शकता तुम्ही, खूप सोपी आणि इझी ही रेसिपी आहे आणि झटपट तयार होते. यासाठी ही रेसिपी मी आज गोड पदार्थ म्हणून आज ही रेसिपी मी बनवली आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपण ही बनवणार आहे आणि या रेसिपीला आता आपण सुरुवात करूया. यासाठी मी गूळ घेतला आहे, बेसन पीठ घेतलं आहे एक छोटी वाटीवर आणि बारीक रवा जो आहे तो घेतला आहे. आणि रवा जो रवा जर घातला तर आपले हे जे मालपुआ होतो तो असा खुसखुशीत होतो. आणि गूळ जो आहे तो मी माझ्या आवडीनुसार, म्हणजे आपल्याला जेवढं गोड हवं असेल त्या आवडीनुसार घेतलेला आहे. आणि एका वाटीसाठी मी हा पावशेर असा गूळ घेतलेला आहे आणि याचं पाणी आपण करून घेणार आहे. आणि यामध्ये आपण थोडं पाणी टाकून याचं पाणी करून घेणार आहे. आपण या गुळाचं सर्व पाणी करून घेणार आहे. असं मिक्स करून मी या गुळाचं सर्व पाणी करून घेतलं आहे. आणि आता हे आपण गाळणीच्या साहाय्याने गाळून घेणार आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये जे खडे असतील ते सर्व निघून जातील आणि काही जर आपला गूळ बारीक झालेला नसेल तर तो सुद्धा चाळणीमध्ये साईडला होईल. यासाठी असं गाळून घ्यायचं आहे. आणि गुळामध्ये थोडासा कचरा असतो, त्यामुळे ते सुद्धा गाळून घेतलं तर गाळून घेतलं पाहिजे. यासाठी आता यामध्ये मी गव्हाचं पीठ घेतलं आहे एक वाटी. आता आपण डाळीचं पीठ यामध्ये घातलं आहे, रवा घालणार आहे आणि बडीशोप आहे बडीशोप आहे ती सुद्धा मी यामध्ये थोडीशी घालून घेतली आहे. अर्धा चमचा मी बडीशोप घातली आणि दही आहे हे आपल्याला यामध्ये घालायचे आहे. आणि दह्याने याची टेस्ट खूप छान येते. आणि हे पाणी सर्व पाणी मी टाकून घेणार आहे. आणि जर आपल्याला वरण पाणी लागलं तर आपण आपलं साधं पाणी वरण घालणार आहे. बघू शकता अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचे आहे. हे संपूर्ण गुळाचं पाणी मी यामध्ये टाकून घेणार आहे. आणि आपल्याला जे मालपुआ करायचा आहे तो जो करायचा आहे तो थोडंसं पीठ जे आहे ते थोडंसं पातळसर पाहिजे, जेणेकरून तो जो आहे तो आपण गोल शेपमध्ये करून घेणार आहे. त्यासाठी आपण हे जे पीठ आहे ते थोडंसं पातळसर करणार आहेत. आणि थोडंसं मीठसुद्धा मी घालून घेतलं यामध्ये चवीनुसार. आता पाण्याची आवश्यकता वाटते म्हणून यामध्ये मी वरनं थोडंसं पाणी घातलं आहे, आपलं साधं पाणी घातलं आहे. आपल्याला जसं हवं असेल तितकं पाणी आपण यामध्ये घालणार आहे. म्हणजे आपल्याला जर पातळ जर वा करायचं आहे त्यासाठी आपण पाणी यामध्ये किती घालायचं हे आपण थोडं थोडं टाकून ठरवणार आहे. बघू शकता हे पीठ आपलं अजून घट्टसर आहे, तर मी यामध्ये अजून पाणी घालणार आहे. हे बघू शकता एवढं असं पाणी मी यामध्ये घातलं आहे. याला आपल्याला तीन ग्लास पाणी लागलेलं आहेत. बघू शकता अशा प्रकारे आपण हे पीठ जे आहे हे असं तयार करायचं आहे. आणि खूपच छान असं लागतो हा. असं मिक्स करून घ्यायचं आहे आपण, छान असं हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाच्या गेटुळ्या होऊन द्यायच्या नाही आहेत. बघू शकता अशा प्रकारे हे जे पीठ आहे हे आपलं तयार झाले. आता यामध्ये मी थोडेसे केशरच्या काड्या टाकून घेतल्या आणि काजू बदाम जे आहे ते मी कुटून घेतली ती यामध्ये घातली आहेत. आता हे सर्व आपण असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपण हे जे पीठ तयार केलेलं आहे हे पीठ आपण अर्धा तास तरी झाकून ठेवा झाकून ठेवायचं आहे. म्हणजे हे पीठ जे आहे हे भिजेल आणि आपला रवा जो आहे तो सुद्धा यामध्ये फुगला जाईल आणि आपले जे मालपुवा आहे हा खूपच छान असा तयार होईल, कुरकुरीत आणि खुसखुशीत होईल. अर्ध्या तासानंतर ना हे बघू शकता तुम्ही असं आपलं हे पीठ जे आहे हे तयार झालं आहे. आणि मी एकीकडे तेल तापायला ठेवलं होतं. बघू शकता आपलं तेल हे जे आहे हे तापलेलं आहे. आता आपण या अशा प्रकारे यामध्ये वाटी भरून घ्यायची. छोटीशी वाटी जी आहे ती मी यामध्ये भरून घेतली आणि या प्रकारे आपण आपल्या जे मालपुवा आहे त्याला आकार देणार आहेत, असं टाकून घेणार आहेत गोल गोल असे. बघू शकता अशा प्रकारे आपण हे टाकून घ्यायचे आणि थोडेसे मीडियम फ्लेमवरच हे तळायचे आहेत. अगोदर तेल तापून घ्यायचे आहेत आणि मग नंतर थोडीशी मीडियम फ्लेम करायची आहे आणि मग हे तळून घ्यायचे आहेत. बघू शकता हे कसे छान असे आपले तयार झाले आहेत. आता दुसऱ्या साईडने आपण या सर्वांना पलटी मारणार आहेत. असे लालसर होईपर्यंत आपण हे छान असे परतून देणार आहेत, तळून घेणार आहेत. खूप सोपी आणि इझी रेसिपी आहे, एकदा तुम्ही ट्राय करा. तुम्ही एखाद्या सणावारासाठी सुद्धा याची रेसिपी ट्राय करू शकता. खूपच छान असे हे लागतात. याच्यापेक्षा मोठा सुद्धा शेप आपण देऊ शकतो. बघू शकता अशा प्रकारे आपले हे मालपुवा जो आहे तो तयार झाला आहे आणि तो मी काढून घेतला आहे. आपलं पीठ जे आहे ते व्यवस्थित आपण चांगलं असं शिजलं पाहिजे, मध्ये अशी व्यवस्थित तळून घ्यायची आहेत आणि आपला हा जो मालपुवा आहे हा तयार झाला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि एकदा तरी ही रेसिपी ट्राय करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल.